पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला, पण भारताने यावेळी शांत बसण्याऐवजी थेट दहशतवादाच्या मुळावर घाव घातला. Operation Sindoor अंतर्गत भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर अचूक हल्ले केले. युसुफ अझहर, अब्दुल मलिक रौफ आणि मुदासिर अहमद यांसारख्या कुख्यात दहशतवाद्यांचा खात्मा करत शंभरहून अधिक दहशतवाद्यांना यमसदनी धाडलं. ही कारवाई इतकी प्रभावी होती की दहशतवादी गटांना पुन्हा डोकं वर काढण्याची हिंमतच राहिली नाही. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. ऑपरेशन सिंदूरच्या धडाक्याने दहशतवादी गट पुन्हा सावरत नाही, तोच आणखी त्यांना अजून एक मोठा धक्का बसला. लष्कर ए तोयबाचा टॉप कमांडर रजाउल्लाह निजामानी उर्फ अबू सैफुल्ला याला पाकिस्तानच्या सिंध प्रांतातील मटली येथे अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या घालून ठार केलं. अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी आपल्या घरातून बाहेर पडताच मटलीच्या फालकारा चौकात हल्लेखोरांनी त्याच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. पण हा अबू सैफुल्ला कोण होता? हा तोच दहशतवादी होता ज्याने भारतातील तीन मोठ्या दहशतवादी हल्ल्यांचा कट रचला होता. दोन हजार एक मध्ये रामपूर येथील सीआरपीएफ छावणीवर हल्ला, दोन हजार पाच मध्ये बंगळुरू येथील इंडियन सायन्स काँग्रेसवर हल्ला, दोन हजार सहा मध्ये नागपूर येथील आर एस एस मुख्यालयावर हल्ला. या तिन्ही हल्ल्यांमध्ये अबू सैफुल्लाने मास्टर माइंडची भूमिका बजावली होती. इतकंच नाही तर गेल्या काही दिवसांपासून तो नेपाळमधून भारताविरुद्ध दहशतवादी कारवाया रचत होता. विविध अतिरेकी संघटनांना आर्थिक मदत पुरवणारा हा कुख्यात दहशतवादी भारताच्या मोस्ट वॉन्टेड यादीत होता. त्याच्या मृत्यूने दहशतवादी गटांना मोठा धक्का बसला आहे. हा प्रश्न सध्या सर्वांच्याच मनात आहे. अबू सैफुल्लावर गोळ्या झाडणारे हे अज्ञात हल्लेखोर कोण होते? याबाबत अद्याप कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. पण एक गोष्ट नक्की, या हल्ल्याने दहशतवादी गटांमध्ये खळबळ माजली आहे. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ही कारवाई गुप्तचर यंत्रणांनी नियोजित केलेली असू शकते, पण सत्य काय आहे हे काळच ठरवेल. Operation Sindoor आणि अबू सैफुल्लाच्या खात्म्याने एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, भारत आता दहशतवादाला कोणत्याही परिस्थितीत खपवून घेणार नाही. भारतीय सशस्त्र दल, गुप्तचर यंत्रणा आणि सरकार यांच्या एकजुटीने दहशतवाद्यांना त्यांच्या अखेरच्या मंजिलापर्यंत पोहोचवण्याची ही खूणगाठ आहे. पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर देताना भारताने दाखवलेली ताकद आणि अबू सैफुल्लाच्या मृत्यूने पुन्हा एकदा जगाला भारताची ताकद दाखवून दिली. अबू सैफुल्लाच्या मृत्यूने लष्कर ए तोयबाला मोठा धक्का बसला असला तरी दहशतवादाचं संपूर्ण उच्चाटन होईपर्यंत भारताची ही लढाई थांबणार नाही. भारतीय सैन्य आणि गुप्तचर यंत्रणा सतर्क आहेत. दहशतवादी गटांना आता एक गोष्ट चांगलीच कळून चुकली आहे, भारतात दहशत पसरवण्याची चूक केली तर त्याची किंमत मोजावीच लागेल. पाकिस्तानमधील दहशतवादी नेटवर्क आता असुरक्षित झालं आहे. गेल्या काही वर्षात सोळाहून अधिक दहशतवादी अज्ञात हल्लेखोरांनी ठार केले आहेत.
आणि यात अबू सैफुल्ला सारख्या मोठ्या नावांचा समावेश आहे. अबू सैफुल्लाच्या हत्येने लष्कर ए तोयबाचं नेपाळमधील मॉड्यूल कमकुवत झालं आहे, पण दहशतवादाचा धोका अजूनही कायम आहे. भारतीय सुरक्षा यंत्रणांना आता अधिक सतर्क राहावं लागेल. दुसरीकडे पाकिस्तानमधील या टार्गेट किलिंगमुळे तिथल्या दहशतवादी संघटनांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तुम्हाला काय वाटतं, अबू सैफुल्लाच्या हत्येमागे कोण असावं? ही भारतीय गुप्तचर यंत्रणांची कारवाई आहे की अंतर्गत गटबाजी? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.